असं म्हणतात की जिथं मस्तक टेकवावं अशा नमस्कारांच्या जागा हल्ली खूप कमी होत चाललेत. पण ज्यांचं नाव ऐकताच हे मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही, त्या राजमाता मासाहेब जिजाबाई. 33 कोटी देवांची कोट्यावधी मंदिर असतील, पण त्यांची पूजा फार कमी माणसं करतात. पण माझ्या राजाचं एकही मंदिर नसून कोट्यावधी माणसं माझ्या राजाची पूजा करतात. ते जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज. ए संभा मर सकता है पर कभी बेईमान नहीं हो सकता, असे म्हणणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या विचारांना अभिवादन करून मी श्रीनाथ विठ्ठल पाटील तुमच्यासमोर आज छत्रपती शिवाजी महाराजांचं गुणगान गाण्यासाठी उभा आहे. मुस्लिम सत्तेच्या छतारावरती पाय देऊन माझा राजा छत्रपती झाला. अरे नाही नाही नाही, फक्त जिजाऊचा पुत्र शिवाजी छत्रपती नाही झाला, तर या हिरव्या वादळाला लावून भगवी दहशत निर्माण करणारा अवघा मराठा छत्रपती झाला, तर अवघा मराठा छत्रपती झाला. शिवबाराजांच्या जन्मापूर्वी मासाहेब जिजाबाई शिवाईदेवी समोर गेला. शिवाईदेवीला प्रार्थना केली, हे शिवाईदेवी, गोरगरिबांचं राज्य येण्यासाठी, दीनदलितांचं राज्य येण्यासाठी, बहुजनांचं राज्य येण्यासाठी, मराठ्यांचं राज्य येण्यासाठी मला असा एक पुत्र दे. दगडालाही पाझर फुटला, वाराही शांत झाला. दगडालाही पाझर फुटला, वाराही शांत झाला. अशातच 19 फेब्रुवारी 1630 साली शिवबाचा जन्म झाला. शिवबाचा जन्म झाला. पुत्र जिजाऊंना झाला, पुत्र शहाजींना झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला. सगळे चौकडे वाजू लागले. अरे पण या शिवबाच्या जन्मापूर्वी या महाराष्ट्राची काय परिस्थिती होती? अरे पण या शिवबाच्या जन्मापूर्वी या महाराष्ट्राची काय परिस्थिती होती? पाच सुलतान सता या महाराष्ट्राच्या वरावर थैया थैया नाचत होत्या. पाच सुलतान सता या महाराष्ट्राच्या वरावर थैया थैया नाचत होत्या. मंदिराच्या मंदिरे लुटली जात होती, मंदिराच्या मंदिरे लुटली जात होती. आया बहिणीची इज्जत सुरक्षित नव्हती, आया बहिणीची इज्जत सुरक्षित नव्हती. अशातच शिवबाचा जन्म झाला आणि ही महाराष्ट्रातली जनता म्हणू लागली, किसी के पेट में से बाप पैदा होता था तो किसी के पेट में से सांप पैदा होता था, पर जिजाऊ ऐसी माँ थी यारो, उसके पेट में से बापों का बाप शिवाजी पैदा हुआ था. शिवाजी पैदा होता. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श राज्यकर्ते होते. तर त्यांनी अनेकांना आपल्या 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 पायाशी घेतले, पायाशी घेतले. छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू 3 एप्रिल 1680 रोजी रायगडावर झाला. जाता जाता एवढंच म्हणतो, गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत न्यायालंकार पंडित शस्त्रास्त्र शस्त्र परांगत अखंड लक्ष्मी अलंकृत प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजमान्य राजश्री सुवर्ण सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज की जय.